आज महाराष्ट्रातल्या ग्रामविकासाच्या दृष्टीने एक ऐतिहासिक असा दिवस आहे आणि एक ऐतिहासिक असं हे अभियान मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान याचा शुभारंभ आज या ठिकाणी होतोय आणि शुभारंभ आज मराठवाड्याच्या भूमीतनं होतोय, ज्या मराठवाड्याचा मुक्ती संग्राम मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आज या ठिकाणी साजरा होतोय. या शुभमुहूर्तावर आणि त्याचसोबत आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचाही आज वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस सेवा पंधरवडा म्हणून साजरा व्हावा असा संकल्प गेल्या अनेक वर्षापासून आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि त्यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या संकल्पनेतून ही ग्रामविकासाची चळवळ उभी राहिली पाहिजे, आमची गावखेडी समृद्ध झाली पाहिजे आणि यासाठी एक चळवळ उभी राहिली पाहिजे अशा पद्धतीची कल्पना माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर आम्ही मांडली आणि मला मनापासूनचा आनंद आहे की असे मुख्यमंत्री आमच्यासोबत काम करतात की प्रत्येक विकासाच्या भूमिके पाठीशी, प्रत्येक नव्या योजनेच्या पाठीशी, गावखेड्यातल्या लोकांच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका घेणारे आणि ज्यांनी महाराष्ट्राला प्रगतीकडे घेऊन जात असताना ही गावखेडी समृद्ध झाली पाहिजे असा संकल्प केलेला आहे आणि ज्यांच्या हस्ते आज या राज्यस्तरीय शुभ अभियानाचा शुभारंभ होतोय ते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मी मनापासून स्वागत करतो. आपणही सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.
आणि आजच्या या अभियानाचा शुभारंभ होत असताना आपल्यासोबत उपस्थित असलेले छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री सन्माननीय संजयजी शिरसाट साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले खासदार संदीपानजी भुमरे साहेब, आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते सन्माननीय रावसाहेब दानवे साहेब, दुसरे खासदार सन्माननीय कल कल्याणजी काळे साहेब, आमदार रमेशजी बोरनारे साहेब, आमदार संजनाताई जाधव आणि या ठिकाणी उपस्थित असलेले दुसरे आमचे युवा आमदार आणि माझे मित्र सन्माननीय प्रशांतजी बंब साहेब, आमदार सन्माननीय संजयजी केणेकर साहेब, खास करून हा कार्यक्रम ज्या ठिकाणी होतोय आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी त्यांनी मेहनत घेतली, प्रयत्न केले, ते त्या या विभागाच्या आमदार सन्माननीय अनुराधाताई चव्हाण मॅडम, त्यासोबत या ठिकाणी ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं आणि ग्रामविकासाची एक नवी दिशा हिवरे बाजारच्या माध्यमातून ज्यांनी या राज्याला देशाला दिली ते सन्माननीय पोपटराव पवार साहेब. आणि खास करून हे अभियान गेल्या सहा महिन्यापासून हे डिझाईन करत असताना ग्रामविकासाच्या बारीक सारीक गोष्टी या अभियानामध्ये आल्या पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका घेऊन जे ग्रामविकास खातं रात्रंदिवस मेहनत घेत आहे, काम करत आहे, त्याचे आमचे प्रमुख आणि या विभागाचे सचिव सन्माननीय एकनाथजी डवले साहेब यांचंही खास करून मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेन, त्यांचं कौतुकही करेन. विभागीय आयुक्त या ठिकाणचे स्टेजवर उपस्थित अनेक सन्माननीय आहेत. वास्तविक पाहता सी एम साहेबांना पुढच्याही कार्यक्रमाला जायचं आहे, परंतु उपस्थित असलेले सगळेच आमचे ग्रामविकास खात्याचे अधिकारी, कलेक्टर असतील, खास करून ज्यांचा या जिल्ह्याचे आमचे सी ई ओ आणि त्यांची सगळी टीम यांचंही मी मनापासून कौतुक करेन. आणि खास करून अतुलजी चव्हाण साहेब यांचंही मी मनापासून कौतुक करेन की आपण सगळ्यांनी प्रचंड कष्टानं मेहनतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला आहे. त्यासोबत सरपंच संघटनेचे आमचे सगळे सरपंच ज्यांच्या नेतृत्वाखाली ही गावाच्या गावागावाच्या विकासाची चळवळ उभी राहणार आहे, ते सरपंच संघटनेचे आमचे सगळे प्रमुख, आपण उपस्थित असलेले सगळेच सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी, आमचे सगळे लाडके बंधू, सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खास करून आमचे पत्रकार बंधू, मला सांगायला या ठिकाणी आनंद होतो हा राज्यस्तरीय अभियानाचा शुभारंभ या ठिकाणी आज किनीमधून होतोय, पण ह्या अभियानाची सुरुवात इथून होत असली तरी जवळजवळ साडे अठ्ठावीस हजार गावामध्ये आज ही ग्रामसभा पोपटरावजी चालू आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून या अभियानाच्या यशस्वी होण्यासाठी गावागावातनं सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आमचे सगळे ग्राम विकास अधिकारी आणि सगळे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते मनापासून प्रयत्न करतात आणि आज अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीच्या ग्रामसभा ऑनलाईन आपल्या जोडलेल्या आहेत आणि जवळजवळ या माध्यमातून पंच्याहत्तर लाख लोक आज या ग्रामसभेच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावागावामध्ये उपस्थित आहेत. त्या सगळ्यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. आणि या अभियानाच्या अनुषंगाने मी आज या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयाला मनापासून धन्यवाद देईन की हा महाराष्ट्र समृद्ध झाला पाहिजे, महाराष्ट्राचा दुष्काळ हटला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये औद्योगिक प्रगती झाली पाहिजे, महाराष्ट्रातली शहरं मजबूत झाली पाहिजे, महाराष्ट्रातल्या युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन यशस्वी महाराष्ट्राची संकल्पना घेऊन मुख्यमंत्री महोदय आता या राज्यामध्ये काम करतात. त्याचवेळी या महाराष्ट्रातला गावखेड्याचा विकास झाला पाहिजे, गावखेडी समृद्ध झाली पाहिजे, गावखेड्याच्या सामान्य माणसापर्यंत राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजे, त्याची अंमलबजावणी सक्षम झाली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन राज्यामध्ये मुख्यमंत्री महोदय काम करतात. आणि खास करून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हे अभियान जेव्हा डिझाईन करत असताना माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत चर्चा झाली आणि आम्ही सगळेजण एकत्र बसून जेव्हा चर्चा केली तेव्हा सगळ्यात पहिला बिंदू असा होता की आदरणीय मोदीजींनी केंद्रातून अनेक योजना या सरकार राज्यातल्या जनतेला दिल्या, या देशातल्या जनतेला दिल्या. राज्याच्या सरकारनं अनेक योजना या सामान्य माणसासाठी निर्माण केल्या आणि या सगळ्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी गावखेड्यामध्ये झाली पाहिजे. आणि जेव्हा आम्ही माहिती घेतली साहेब, जेव्हा ह्या सगळ्या योजनांची अंमलबजावणी जर सक्षमपणे शंभर टक्के झाली तर गावखेड्यातली पासष्ट टक्के कामं साहेब संपून जातील. अशा पद्धतीची अशा पद्धतीच्या योजना या देशामध्ये, या राज्यामध्ये सरकारच्या वतीनं होतात. आम्ही सगळ्यात पहिल्यांदा याच्यासाठी या अभियानामध्ये काम करण्याचं ठरवलं आणि जे गाव शासनाच्या शंभर टक्के योजनांची प्रभावी अंमलबजावणी करेल त्या समृद्ध त्या गावाला या स्पर्धेमध्ये खूप चांगले गुण देण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि त्यासाठी सगळ्या योजनांची माहिती गावागावामध्ये आम्ही पोहोचवली. आज मी साहेब आपल्याला मनापासून धन्यवाद देईन की आपण गावखेड्यातल्या सगळ्या लोकांसाठी अनेक योजना आणत असताना सर्वांसाठी घरं ही एक योजना आदरणीय मोदीजींनी या देशामध्ये दिली आणि ही जी योजना सगळ्यांसाठी घरं मिळाली पाहिजे पण प्रधान प्रधानमंत्री आवास योजनेचं काम गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. खास करून गेल्या आठ वर्षामध्ये साधारण दहा लाख सव्वीस हजार घरं महाराष्ट्रासाठी केंद्राकडून दिली गेली आणि त्या घरांची कामं वेगाने चालू होती. पण दहा लाख सव्वीस हजार घरांची कामं साहेब अजून चालू आहेत. पण आज या जेव्हा मुख्यमंत्री म्हणून आदरणीय फडणवीस साहेबांनी शपथ घेतली आणि तेव्हापासून आठ वर्षातली घरं दहा लाख सव्वीस हजार आणि आमच्या सहा महिन्यामध्ये आदरणीय मोदीजींना आदरणीय शिवराजसिंह चव्हाण साहेबांच्याकडे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आग्रहाची मागणी केली, अनेकदा बैठका केल्या आणि महाराष्ट्राला तीस लाख घराचं उद्दिष्ट आदरणीय देवेंद्रजी मिळवून दिलं. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांना त्यांचं आपण कौतुक करूया. साहेब, गावात जेव्हा आम्ही जात होतो, गावामध्ये जेव्हा बैठक व्हायची, गावात एकच मागणी यायची की गेल्या अनेक दिवसापासून आमचं घरकुलाच्या यादीमध्ये नाव आहे आणि आमचं घरकुल मंजूर झालं नाही, दोन नाही तर तीन घरं मिळायची. आणि तेव्हा गावातला आमचा माणूस म्हणायचा सरपंचानं गडबड केली आहे, आपली नावं यादीत आलीच नाहीत. पण साहेब आज अभिमानानं सांगतो, आम्ही आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, महाराष्ट्रातल्या जवळजवळ अठ्ठावीस हजार सरपंच आज पुढे आहेत. साहेब, एकाही गावामध्ये प्रतीक्षा यादीतलं एकही नाव शिल्लक राहिलं नाही. शंभर टक्के लोकांना घरं मंजूर करून देण्याचं काम साहेब आपण केलं आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आज ही चळवळ उभी राहिली. आणि या अभियान घेण्याचा उद्देश काय साहेब, की या अभियान कालखंडामध्ये जे गाव शंभर टक्के उद्दिष्ट घरं बांधण्याचं पूर्ण करेल त्या गावाला सहा गुण मुख्यमंत्री महोदयातून मिळणार आहेत. आपल्या सगळ्यांनाही सांगताना आनंद होतो. त्यामुळे वेगाने ही चळवळ उभी राहील आणि आता तीस लाख घरं मंजूर झाली साहेब, दीड लाखाच्या आसपास घरं पूर्ण पण झालेली आहेत. पंचेचाळीस दिवसात आम्ही या घराचा सगळ्या मान्यता दिलेल्या आहेत, त्यामुळे खूप वेगानं काम होतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे आयुष्यमान भारतची योजना गेल्या अनेक दिवसापासून मोदीजींनी आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आणली.
आणि पाच लाखापर्यंत मोफत उपचार देण्याची भूमिका आदरणीय मोदीजींनी घेतली. आपण सगळेजण पाहतोय, जेव्हा आपण दवाखान्यामध्ये जातो तेव्हा या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अनंत अडचणी येतात, परंतु आयुष्यमान भारतचं कार्ड सगळ्यांच्या घरामध्ये असेल, सगळ्यांच्या खिशामध्ये असेल. साहेब, जसं डे आपल्याकडे बँकेचं डेबिट कार्ड असतं तेव्हा खिशात काय आहे का नाही आपण बघत नाही आणि जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात आपण जातो. त्याच पद्धतीनं जर आयुष्यमान भारतचं कार्ड तुमच्या खिशामध्ये असेल तर या भारतामध्ये कुठल्याही हॉस्पिटलमध्ये आपल्याला पाच लाखापर्यंत उपचार मोफत मिळतो. अशा पद्धतीची योजना आहे साहेब. या योजनेमध्ये आम्ही काय केलंय, शंभर टक्के आयुष्यमान भारतचं कार्ड ज्या गाव आपल्या प्रत्येक नागरिकाला मिळवून देईल त्याही गावाचा सन्मान या निमित्तानं आम्ही करणार आहे, त्या गावाच्या मागे उभं राहणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीची भूमिका घेऊन या सगळ्या योजनांचा योजनांची अंमलबजावणी प्रभावी झाली पाहिजे, अशा पद्धतीचं हे अभियान आम्ही हातामध्ये घेतलं. हे करत असताना आमची गावची ग्रामपंचायत सक्षम असली पाहिजे, ग्रामपंचायत डिजिटल असली पाहिजे, ग्रामपंचायतीचं ऑडिट झालं असलं पाहिजे साहेब, ग्रामपंचायत सोलर असली पाहिजे. आमच्या लोकांचा सन्मानानं तिथं स्वागत करतं स्वागत करत असताना त्याची बसायची व्यवस्था असली पाहिजे, पाण्याची व्यवस्था असली पाहिजे, गावची अंगणवाडी सक्षम असली पाहिजे, गावची शाळा सक्षम असली पाहिजे, गावची स्मशानभूमी सर्वोत्तम असली पाहिजे, गावचे रस्ते सर्वोत्तम असले पाहिजे, गावातल्या कचऱ्याची व्यवस्था नीटनेटकी लागली पाहिजे. अशा पद्धतीचं अनंत बिंदू घेऊन आपण ही योजना साहेब तयार केली आणि यातून ही गावखेडी मजबूत आणि सक्षम करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. आणि त्यासाठी साहेब आम्ही ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या प्रत्येक गोष्टीला बळ देण्याचं काम आपण केलं. मी फक्त योजना आपल्या समोर मांडली, ती योजना योजनेला बळ आपण साहेब दिलं. आपल्या संकल्पनेतून ही योजना होत असताना आपण बघितलं जवळजवळ पावणे तीनशे कोटी रुपयाचं बक्षीस या गावखेड्यातल्या लोकांना ग्रामपंचायतीला देण्याचा निर्णय घेतला. पोपटरावजी, मला सांगताना आनंद होतो, आजपर्यंत भारताच्या इतिहासामध्ये एका गावाला स्पर्धेमध्ये भाग घेतल्यानंतर मिळणारं बक्षीस पाच कोटी रुपये कधी नव्हतं. भारतातलं पहिलं बक्षीस आहे ते पाच कोटी रुपये आमच्या गावातल्या खेड्याला मिळेल, अशा पद्धतीची डिझाईन आता आपण केली. फक्त हे पहिल्या तीन गावाला मिळणार नाही. वॉटर कपची चळवळ आपली झाली, अविनाशजी पलीकडे बसलेले आहे. मी त्या गावात चळवळीमध्ये सहभागी होतो, सांगताना आनंद होतो. पहिल्या तीन वर्ष वॉटर कपच्या स्पर्धेमध्ये प्रत्येक वेळी माण तालुक्याचं आमचं गाव पहिल्या दुसऱ्या नंबरमध्ये राहिलं आणि चळवळ आम्ही पुढे घेऊन गेलो. त्यामुळं आज पहिला दुसरं बक्षीस देत असताना आम्ही तालुक्यातलं तीन गावं त्यांनाही बक्षीस देतोय.
जिल्ह्यातली तीन गावं त्यांनाही बक्षीस देतोय, विभागातनं तीन गावं त्यांनाही बक्षीस देतोय, राज्यातनं आलेल्या तीन गावांना त्यांनाही बक्षीस देतोय. राज्यातल्या सर्वोत्तम पंचायत समितीला आम्ही या ठिकाणी गौरव करतोय आणि राज्यातली सर्वोच्च जिल्हा परिषद जी काम करेल त्या जिल्हा परिषदेला सुद्धा पाच कोटी रुपयाचं बक्षीस या निमित्तानं आपण देणार आहे. त्यामुळे बक्षीस हा विषय नाही, पण या बक्षिसाच्या माध्यमातून एक चळवळ उभी राहावी, ग्रामविकासाची चळवळ झाली पाहिजे आणि त्यातून आमची गावखेडी समृद्ध झाली पाहिजे. हा जो संकल्प आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे त्या संकल्पामध्ये ग्रामविकास खात्यानं ही योजना पुढे घेऊन जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून पुढे जाईल. ऑनलाईन असलेल्या सगळ्या माझ्या सरपंच बांधवांना माझी विनंती आहे, ही चळवळ आपण सगळ्यांनी मिळून करायची आहे आणि आपली गावखेडी समृद्ध करायची आहे. सांगताना एवढंच सांगेल, हे सरकार, राज्याचं मुख्यमंत्री आणि ग्रामविकास खातं आपल्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. या योजनेमध्ये जे जे अडचण येईल ती सगळी अडचण आपण सोडू, पण गावखेडी समृद्ध करू अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही सगळेजण काम करतोय. पण आपल्याला या निमित्तानं कलशेट्टी साहेब पलीकडे बसले, साहेब तुमचंही मनापासून धन्यवाद. ही योजना बनवत असताना प्रचंड मोठं योगदान तुमचं आहे आणि आपण जे काम केलं गेल्या सहा महिन्यापासून त्यातूनच ही चळवळ उभी राहणार आहे. पण आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. पोपटरावजी आपण आणि आपली अविनाशजी आपली सगळी टीम आता तुमच्यावर सगळी जबाबदारी देणार आहे. आता इथून पुढं जिल्हा जिल्ह्यात गावागावामध्ये आपल्याला जायचं आहे आणि साहेब मी संकल्प केलेला आहे, साठ दिवस घरी जायचं नाही. हे अभियान जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत गावखेड्यातल्या प्रत्येक गावागावामध्ये पोहोचायचं, लोकांच्या सोबत राहून काम करायचं, अशा पद्धतीचा संकल्प आता आम्ही केलेला आहे. आणि या संकल्पामध्ये साहेब आपण आमच्या पाठीशी आहात, हीच आमची ऊर्जा आहे. असंच आमच्या पाठीशी राहा. या महाराष्ट्राच्या जनतेच्या विकासासाठी आपण काम करत राहा. महाराष्ट्राची जनता आपल्याला कायम आशीर्वाद देत राहील अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडतो आणि पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण सगळे मिळून, खास करून सगळ्या सरपंचांना, ग्रामपंचायत सदस्यांना, सगळ्या समाजसेवी संस्थांना, सगळ्या तरुण मंडळांना मनापासून आवाहन करतो की आपण सगळे मिळून या सगळ्या चळवळीत सहभागी होऊ आणि महाराष्ट्रातली गावखेडी समृद्ध करू आणि हे अभियान यशस्वी करू अशा पद्धतीची भूमिका घेतो, सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.